नमस्कार मुलांनो, चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा इंग्रजी विषयाचा दिवस आज आपला 9वा आहे. आज आपण कॅपिटल E स्मॉल E अक्षरांची ओळख करून घेणार आहोत, त्यांचं फॉनिक्स शिकणार आहोत, नवीन शब्द तयार करणार आहोत, E आणि E अक्षर लिहिणार आहोत, कॅपिटल आणि स्मॉल लेटरच्या जोड्या जोडणार आहोत, असं भरपूर ॲक्टिव्हिटीज करणार आहोत आपण. तर सर्वप्रथम काय करायचं, सर्वांनी मोबाईल लांब ठेवायचा, फोर लाईनची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. घरचा अभ्यास शक्यतो संध्याकाळी करायचा इंग्रजी विषयाचा, आणि गणिताचा सकाळी लवकर उठून करायचा आणि मराठी विषयाचा शाळेतून आल्या आल्या करायचा. ठीक आहे. तर मुलांनो, फर्स्ट आपण काय पाहणार आहोत, कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर. तर हे आपलं पहिलं अक्षर आहे टी. कोणतं अक्षर आहे? टी. हे आहे कॅपिटल लेटर आणि हे आहे small. Capital, small, capital letter आणि हे आहे स्मॉल लेटर, कॅपिटल टी. पुढचं आपलं अक्षर आहे एस. एस, कॅपिटल एस आणि हे आहे आपलं small S. Capital S, small S, small S, capital S. पुढचं आपलं अक्षर आहे P. Capital P, small P, capital P आणि हे स्मॉल पी आपले सेम आहेत दोन्ही. पुढचं आपलं अक्षर आहे I. Capital I, small I, capital I आणि हे आहे small I, capital I, small I. पुढचं आपलं अक्षर आहे N. Capital N, small N, capital N, small N. पुढचं आपलं अक्षर आहे के. कॅपिटल के आणि हे आहे आपलं small K, capital K, small K. पुढचं आपलं अक्षर आहे A. Capital A, small A, capital A, small A. पुढचं आपलं अक्षर आहे सी. कोणतं अक्षर आहे? सी. क, C, capital C, small C, capital C आणि हे आहे स्मॉल सी. पुढचं आज आपण शिकणार आहोत नवीन अक्षर E. कोणतं अक्षर आहे हे? E. हे आहे. तर मुलांनो, ह्या चिठ्ठीवर कॅपिटल E आणि स्मॉल E मी लिहिलेले आहेत. आता आपल्याला शोधायचं आहे की कॅपिटल E किती आहेत आणि स्मॉल E किती आहेत.
कॅपिटल E किती आहेत मोजूत आपण? 1, 2, 3, 4. किती आहेत? कॅपिटल E 4 आहेत. आणि स्मॉल E किती आहेत? 1, 2, 3. स्मॉल E किती आहेत? 3. आणि कॅपिटल E किती आहेत? 4. यालाच आपण काय म्हणत होतो सुरुवातीला नवीन नवीन? Mama A baby E, mama E baby E. पण आता थोडे दिवस झालेत ना, आता आपण काय म्हणायचं याला? डायरेक्ट कॅपिटल ए आणि स्मॉल E. Mama baby आता म्हणायचं नाही आपण. हं? कॅपिटल E small E, 1, 2, 3, 4. 4 हे कॅपिटल E आहेत. 1, 2, 3, 3 हे स्मॉल E आहेत. तर मुलांना, ह्याच्यावरती मी आता कॅपिटल अक्षरं आणि स्मॉल अक्षर यांच्या रांग केलेली आहे. तर आता आपल्याला जे कॅपिटल अक्षर आहेत आणि त्यांचे स्मॉल लेटर, कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरचे आपल्याला काय करायचे आहेत? जोड्या लावायचे आहेत. ठीक आहे. आता हे आहे E, कॅपिटल E. आता ह्याच्यामध्ये कॅपिटल स्मॉल ए कोणता आहे बघा बरं. ए, याच्यामधला स्मॉल ए कोणता आहे? हे आहे आपला स्मॉल E. C C सोपं आहे, सी सी. हे कॅपिटल E आणि हे आहे आपलं small E. Capital E small E यांची आपण जोडी लावणार आहोत. Capital T small T, capital T आणि हे आहे आपलं स्मॉल टी, ह्याची पण आपण जोडी लावणार आहोत. आता हे आहे आपलं capital N small N, capital N आणि हे आहे स्मॉल एन, ह्याची पण आपल्याला जोडी लावायची आहे, लांबची जोडी. ठीक आहे, सगळ्यांना लक्षात आलं मी जोड्या कसं लावलेलं आहे? Capital A small A, capital C small C, capital E small E, capital T small T, capital N आणि स्मॉल एन अशा मी जोड्या लावलेल्या आहेत. तर मुलांनो, आता आपल्याला E काढायचं आहे. हळूहळू काढायचं. जरी आपलं तुमच्या 4-5 ओळी रिकाम्या राहिल्या तरी राहू द्या. व्हिडिओ संपल्यानंतर हळूहळू लिहा, वाचत लिहा. वाचनाचा पहिला नियम की नेहमी तुम्ही जे काही लिहायलात ते तुम्ही वाचत लिहायचं. वाचत लिहिणारी वर्गातली मुलं बघा किती हुशार असतात आणि न वाचता लिहिणाऱ्या मुलांना काहीच येत नाही. चला आपण E लिहू. एक उभी रेषा काढायची आणि 3 आडव्या रेषा काढायच्या. E आणि स्मॉल E 9 आपण काढतो, 9 जणीतलं 9 तसं काढायचं. E E E E E, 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 E. आणि हे आहे आपलं E. हे काय आहे? E. काय आहे? E. तर मुलांनो, आपण आत्ताच काय शिकलेलं आहोत की मुळाक्षरांचे नाव वेगळे आणि आवाज वेगळे. आता हे आहे आपलं टी, पण टीचा आवाज काय? ट, ट. हे आहे E. ईचा आवाज काय आहे पण? ए, ए. आणि हे आहे यन, पण यनचा आवाज काय आहे? न, न. TEN ट ए न, टेन, ट ए न टेन, ट ए न टेन. आता हे स्मॉल लेटर बघू. ट ए न टेन, ट ए न टेन, ट ए न टेन. पुढचं आपलं अक्षर आहे प ए न पेन. प पी, पीचा आवाज काय आहे? प. पीचा आवाज काय आहे? प. ईचा आवाज काय आहे? ए, ए. आणि नचा आवाज काय आहे? न. काय झालं मग? प ए न पेन, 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 प ए न पेन. पुढचं आपलं अक्षर बघा, हे आहे पी. कोणतं अक्षर आहे? पी. हे अक्षर आहे E, E means ए, प ए. हे आहे ट, टी, PET पेट, प ए ट पेट. आता हे बघा स्मॉल लेटरचं पाहू. प ए आणि हे ट, PET पेट, प ए ट पेट, प ए ट पेट. ओके. पुढचं आपलं अक्षर आहे बघा, प्रयत्न करायचा आता हळूहळू, आता लगेच येणार नाही तुम्हाला, फक्त नीट लक्ष देऊन बघा. आता हे आहे आपलं यस, पण यसचा आवाज कसा आहे? हे आहे E, ईचा आवाज काय आहे? ए. आणि हे आहे टी, टीचा आवाज काय आहे? ट. स, ए ट सेट, स ए ट सेट, SET set, SET set. असे इंग्रजीचे स्पेलिंग तयार होत असतात आणि ते आपल्याला मराठीप्रमाणेच वाचता आले पाहिजेत. ठीक आहे. तर मुलांनो, आता आपण काय शिकलेले आहोत? शब्द तयार करायला शिकलेले आहोत. आज आपण नवीन अक्षर शिकलं आहे E. ईचा आवाज काय आहे? ए. ईचा आवाज काय आहे? ए. ईचा आवाज काय आहे? ए. आता हे आहे पी. पचा आवाज काय आहे? प. याचा आवाज आहे ए. प ए पे. आणि टीचा आवाज काय आहे? ट. प ए ट पेट. चला आता आपण वाचत लिहूयात. प ए ट, पेट. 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 तुम्ही माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत वाचत लिहायचं आहे. माझ्यासारखं चांगलं अक्षर काढायचं आहे तुम्हाला. प ए ट, पेट. प ए ट, पेट. प ए ट, पेट. प ए ट, पेट. P E T pet. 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 आता पुढचं आपलं अक्षर बघा. हे आहे टी, पण टीचा आवाज काय आहे? ट. हे आहे E, पण ईचा आवाज काय आहे? ए. आणि हे आहे एन. एनचा आवाज काय आहे? न. न. मग काय उच्चार होणार याचा? ट, ट, ए, न. ट, ए, न. ट, ए, न. टेन. चला आपण वाचत लिहूयात. ट ए न, टेन. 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 पुढचं अक्षर बघा आपलं. हे काय आहे? यस. यसचा आवाज काय आहे? स. हे आहे E. ईचा आवाज काय आहे? ए. आणि हे आहे आपलं टी. टीचा आवाज काय आहे? ट. हां, स ए ट, सेट. स ए ट, set. S A T, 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 set. आता पुढचा शब्द आहे टी. टीचा आवाज काय आहे? ट. E, ईचा आवाज काय आहे? ए. आणि नचा आवाज काय आहे? एन. ट ए न, टेन. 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 ओके, झालं सगळ्यांचं? आता एकदा वाचते मी. T E N ten, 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 T E N ten. S E T set, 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 S E T set. T E N ten, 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 T E N ten. झालं.